मुर्डेश्वर संस्थान केळगाव येथील एक पवित्र ऐतिहासिक धार्मिक स्थळ आहे. येथे महादेवाची प्राचीन पिंड आहे. दरवर्षी श्रावण महिन्यात हजारो भाविक येथे दर्शनाला येतात. त्याच अनुषंगाने आज घेतलेली परमपूज्य ओंकारगिरी महाराज यांची विशेष मुलाखत. चला तर बघूया ओंकारगिरी महाराज यांची विशेष मुलाखत. संभाजीनगरमधील छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोड तालुक्यातील तीर्थक्षेत्र असलेल्या मुर्डेश्वर या ठिकाणी आहे. जागृत महादेव मंदिर संस्थान व धार्मिक आख्या लाभलेले हे संस्थान आहे. अनेक वर्षे पुरातन मंदिर, हेमाडपंथी मंदिर या ठिकाणी आहे आणि आज माझ्यासोबत आहे हरिभक्त परायण परमपूजनीय ओंकारगिरी महाराज. महाराजांकडनं आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत या मंदिराचा काय नेमकी आख्यायिका आहे आणि ह्या मंदिर कधीपासून नेमका या ठिकाणी अस्तित्वात आहे, धार्मिक आख्यायिका काय आहे आणि मंदिर समिती अंतर्गत दरवर्षी वर्षभर राबवल्या जाणारे विविध प्रकारचे कार्यक्रम तथा मंदिर समितीकडनं आयोजित करण्यात येणाऱ्या विविध सुविधा याबाबत आपण सखोल अशी चर्चा करणार आहोत. तर माझ्यासोबत आहे परमपूजनीय ओंकार गिरीजी महाराज. महाराजांना मी पहिल्यांदा रामकृष्ण हरी करतो.
रामकृष्ण.
महाराज, मला सुरुवातीला सांगा की ह्या मंदिराला स्थापना होऊन साधारणतः किती वर्षे झाली आणि कशा पद्धतीने हे मंदिर स्थापन झाले?
याची स्थापना सांगता येणार नाही, परंतु पुरातन वस्तू संशोधन खात्याने ज्यावेळेस याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला तर सभा मंडपामध्ये असणारे जे खांब आहेत त्या खांबामध्ये काही पाच हजार वर्षापूर्वीचे म्हणजे यादवकालीन खंबे आहेत व काही यादव कालाच्या अगोदरचे आहेत. याचा अर्थ असा की हे मंदिर खूप पुरातन आहे.
बाबा, नेमकं ह्या मंदिराची जी रचना झालेली आहे ती कशा पद्धतीची रचना आहे, गाभाऱ्यातली मूर्ती कशा पद्धतीची आहे आणि कशा प्रकारे सेवा या ठिकाणी केल्या जाते, तुमच्या अगोदर कशा पद्धतीने सेवा या ठिकाणी व्हायची, कोण करायचं, त्याबाबत काय सांगा?
या बाबतीत असं आहे की बुवा त्या ठिकाणी मध्ये पिंडीची स्थापना झालेली आहे. याच्या अगोदरची जी पिंड आहे ती खाली दबलेली आहे आणि त्याच्यावरती ही दुसरी पिंड स्थापन झालेली आहे.
जवळजवळ सुद्धा एकोणावीसशे एकोणावीसमध्ये ब्रह्मी श्वासानंद महाराज या ठिकाणी चातुर्मास करून गेले. त्या काळामध्ये गंगागीर गोसावी आणि त्याच्यानंतर तुकमगिरी गोसावी हे या ठिकाणी होते. त्याच्यानंतर माई आल्या. माई उर्फ सुर संत सुरजगिरी महाराज म्हणजे बाबांचे गुरु, परमपूज्य बालयोगी काशीगिरी महाराजांचे गुरु, यांनी अनेक प्रकारची सेवा झाली. याच्या अगोदर या ठिकाणी बरेच तपश्चर्या झालेल्या आहे. त्या तपश्चर्याचं प्रत्यक्ष फल हा समजा जे ज्ञानेश्वरी पठण करण्याकरता किंवा गीता पठण करण्याकरता किंवा जे तपस्थली आहे त्या ठिकाणी विशेष प्रकारचा असा आनंद मिळतो. त्या ठिकाणी एका एकाग्रता निर्माण होते, अंतःकरणामधलं किल्मिष नष्ट होतं. असं त्या स्थानाचं विशेष प्रकारचं आनंदगडाचं एक विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस समजा सीतामाई आल्या, सीतामाई आल्यानंतर सीतामाईनंतर परमपूज्य बालयोगी काशीगिरी महाराज आले आणि काशीगिरी महाराज ज्यावेळेस इथे आले त्यावेळेस खूप लहान होते. लहान असताना मी अकरावीमध्ये किंवा अकरावीत असेल, अकरावीमध्ये असताना त्यावेळेस सांडू पाटील यांनी या ठिकाणी त्यांना आणलं आणि गजानन महाराज म्हणून होते, त्यांनी इथे आणलं. त्यावेळेस माईनं नाकारलं की खूप लहान आहे आणि लहान असल्याच्या कारणाने या डोंगरी भागामध्ये सांभाळणं या मुलाला फार कठीण आहे. त्यावेळेस गंगूबाई आणि सरूबाई यांनी सांगितलं की आम्ही त्याचा सांभाळ करू, माई तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंता करू नका. त्याच्यानंतर माई निश्चिंत झाल्या आणि गंगूबाई आणि सरूबाई यांनी बरेच दिवस सांभाळ केला. काही दिवसानंतर संत सुरजगिरी उर्फ माई या ब्रह्मलीन झाल्या आणि ब्रह्मलीन झाल्यानंतर काशीगिरी महाराज गादीवर बसले आणि गादीवर बसल्यानंतर त्यांनी खूप कष्ट घेतले. अक्षरशः झोळी घसरत चालत होती अशा अवस्थेमध्ये त्यांनी भिक्षा मागितली. त्याच्यानंतर बरेच दिवस पायी फिरले, बरेच दिवस ते मोटरसायकलीवर फिरले आणि मोटरसायकलीवर फिरता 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 बरीच प्रगती झाली आणि थोडी प्रगती आणि नाव लौकिक व्हायला लागलं की विशेष प्रकारचं काहीतरी त्यांच्या ठिकाणी विशेष प्रेमाचं चिन्ह, त्यांच्या शब्दामध्ये विशेष प्रकारची ताकद दिसली आणि ताकद दिसल्यानंतर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये यज्ञाबद्दल ज्यावेळेस सल्ला मसलत झाली त्या एकोणावीसशे अठ्ठ्या अठ्ठ्याण्णवच्या यज्ञामध्ये सल्ला देण्यात आला. परमपूज्य वाकीचे बाबा, त्याचप्रमाणे शेलगावचे बाबा. आणि मला एक प्रश्न विचारला होता की अण्णा, या ठिकाणी आपला यज्ञ सफल होईल का? मी एवढंच बोललो की तुमचा संकल्प शुभ आहे आणि शुभ संकल्पाचा दाता नारायण असतो, तुमचा संकल्प पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवच्या यज्ञामध्ये एवढा मोठा यज्ञ म्हणजे आपल्या जवळजवळ महाराष्ट्रात नसेल झाला एवढा मोठा यज्ञ त्या त्यावेळेस झाला. एकशे पाच क्विंटल साखर एका दिवसाची लागत होती. एकादश कुंडी तो यज्ञ झाला आणि एकादश कुंडीच्या यज्ञाकरता जवळजवळ सात गावं जे आहेत ते साफसफाई करता राहायचे आणि सातच गावं वाढण्याकरता राहायचे. आणि जवळजवळ सोळा विहिरीवरून पाईप कनेक्शन केलेलं होतं. अनेक पाईप त्या ठिकाणी आणले गेले, पत्र आणले गेले आणि यज्ञाला प्रारंभ झाल्यानंतर बत्तीस भट्ट्या त्या ठिकाणी चालत होत्या आणि तीस हजार लोक ज्ञानेश्वरी पारायणाकरता त्यावेळेस होते. ज्ञानेश्वरी पठन कर पठन असलेले जे शंकर महाराज दहिवतकर ते या ठिकाणी पठणाकरता आलेले होते आणि त्यांच्या ज्ञानेश्वरी पारायणाच्या सोहळ्यामध्ये तीस हजार लोक होते. बरेच असे मोठमोठे जे कीर्तनकार, विशेष प्रकारचे जे कीर्तनकार होते, वैराग्यवान असे कीर्तनकार जे होते, त्यांचा कीर्तन सप्ताह झाला. या सप्ताहामध्ये वास्तविक जी भाषा केलेली होती की आप आम्ही काय दान देणार तुम्हाला किंवा तुम्हाला दक्षिणा काय देणार, जो ठराव झालेला होता. तर यज्ञ पार पडल्यानंतर ज्यावेळेस आनंद झाला महाराजांना, तर जी दक्षिणा दिली ती जवळजवळ सर्वांना दुप्पट दिली गेली. कोणत्याही प्रकारचा त्यांच्या ठिकाणी पैशाबद्दल मोह नसल्याच्या कारणानं ज्यावेळेस ते ब्रह्मलीन झाले, ब्रह्मलीन झाल्यानंतर त्यांच्याजवळ काहीच नव्हतं, फक्त पंधरा हजार तीनशे पन्नास रुपये ट्रस्टी लोकांनी काढले आणि ट्रस्टी लोकांनी काढल्यानंतर त्या ठिकाणी हा व्यवहार चालत राहिला. चालत असताना हा व्यवहार बरेच दिवस निघून गेले आणि चांगल्या प्रकारे भरभराटीमध्ये मुर्डेश्वर संस्थान आलं. आल्यानंतर मात्र त्यांना हृदयविकाराबद्दल जाणकारी झाली. दोन वेळेस ते दवाखान्यातून जाऊन आले आणि गेल्यानंतर सांगितलं डॉक्टरांनी की बघा, आपल्याला ऑपरेशन करावं लागेल. त्यांनी ऑपरेशनचं नाकारलं. ऑपरेशनचं नाकारल्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की मला माझं शरीर कापायचं नाही, जसं परमात्म्यानं मला दिलं त्या स्थितीमध्ये मला जायचं. त्याच्यामुळे त्यांनी कोणत्याही प्रकारचं ऑपरेशन न करता ते निघून गेले. आणि निघून गेल्यानंतर मोठ्या जड अंतकरणानं मला हा स्वीकार करावा लागला ह्या गादीचा, कारण मी नाही म्हणत होतो. दोन वेळेस पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्व या ठिकाणी सर्व प्रेमळ मंडळीनं मला रोखलं आणि रोखल्यामुळे या सेवेचा एक विशेष आनंद मिळाला. या ठिकाणी होणारे जे कार्यक्रम आहेत पूर्वीपास पूर्वापारपासून माईच्या काळापासून जो कार्यक्रम व्हायचा तो म्हणजे ब्रह्मश्वासानंद महाराजाच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम व्हायचा. त्या कार्यक्रमाकरता सोयगावचे कर कमीत कमी पाचशे लोक यायचे, अनेक ठिकाणून लोक यायचे, सात आठशे लोक या ठिकाणी माईच्या पुण्यतिथीला राहायचे. त्याच्यानंतर चातुर्मासाचा कार्यक्रम व्हायचा आणि चातुर्मासाचा कार्यक्रम झाल्यानंतर आपला श्रावण सोमवाराचा कार्यक्रम व्हायचा आणि श्रावण सोमवाराचा महाशिवरात्रीचा अशा प्रकारचे कार्यक्रम मोठमोठे कार्यक्रम व्हायचे. आणि ते कार्यक्रम जे आहे ते सतत महाराजांनी चांगल्या प्रकारे राबवले आणि जे जे वडील करती तया नाम धर्म ठेविती, जसं वडिलांनी केलं त्याप्रमाणे आपण अनुकरण करावं ह्या दृष्टिकोनातून आम्हीही त्याचा प्रयत्न करतो. आणि प्रयत्न करत असताना आता जे कार्यक्रम होतात तर समजा श्वासानंद महाराजाची पुण्यतिथी होते, त्याचप्रमाणे माईची पुण्यतिथी होते, त्याचप्रमाणे बाबाजीची पुण्यतिथी होते, चातुर्मास होतो, चातुर्मास समाप्ती होते आणि श्रावण महिन्याचा जो कार्यक्रम आहे तो आवाढव्य असतो. एका एका सोमवारच्या दिवशी वीस वीस क्विंटल पंचवीस पंचवीस क्विंटलचा भंडारा होत असतो. भरपूर परिसरातल्या लोकांची मदत असते. चार चार पाच पाच गावा मिळून तो भंडारा होत असतो. त्या भंडाऱ्याची कोणची गणता गणती करता येत नसते. त्याचप्रमाणे माघ शुद्ध दशमी जो आहे, माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे, आणि त्या माघ शुद्ध दशमीच्या दिवशी गुरुवार आला आणि त्या दिवसापासून हा सप्ताहाला सुरुवात झाली आणि त्या सप्ताहाच्या तिथीला दोन्ही यज्ञाची तारीख निघाली. हा एक परमात्म्याचा संकेतच आम्ही मानतो आणि त्याप्रमाणे तो सप्ताहही मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत असतो. या ठिकाणी कोणी जरी आलं तरी त्यांना जेवण मिळतं, जी चटणी भाकर असेल, जी टोपलीत असेल ती मिळतं. आम्ही म्हणत नाही की बाय असंच मिळतं तसंच मिळतं, परंतु जे आम्ही खातो ते प्रत्येकाला मिळतं. चहा पाणी वगैरे सर्व मिळतं. आणि हे जे मिळतं हे फक्त समाजाचे उपकार, भिक्षेच्या रूपामधून जे अन्नधान्य जमा होतं त्या अन्नधान्याच्या माध्यमातून सर्व काही हा प्रयास केले जातो आणि सर्व सुव्यवस्था होत असते. आकाशवृत्तीनं जर विचार केला तर आकाशवृत्तीच्या दृष्टिकोनातून समाज बरेचशी अशी मदत करतो आणि व्यवस्थिशीर परमात्मा पार पाडत असतो.
की आपल्या ह्या मंदिराला एक पौराणिक किंवा आध्यात्मिक धार्मिक आख्यायिका लाभलेली आहे, ती नेमकी कशी आहे आणि तिच्या बऱ्याचशा चर्चा होत असतात की असं असं या ठिकाणी आहे, ते नेमकं काय प्रकार आहे आणि कशा पद्धतीने कुठल्या इसवी सनमध्ये तो प्रकार इथं झाला,
हा. पूर्वीच्या काळी एका पती पत्नीनं संतती प्राप्त होण्याकरता मान्यता केली आणि मान्यता करत असताना असं सांगितलं की या पूर्ण मंदिराची प्रदक्षिणा गाडी बैलानं करेल. अशा प्रकारे गाडी बैलानं त्यांनी ती प्रदक्षिणा केली आणि तिच्या चकोऱ्या ज्या आहे त्या आजपर्यंत हयात आहेत. हयात कशा आहेत की त्याचे प्रत्यक्षामध्ये तिचा एक चाक उमटलेलं आहे, एक चाक दटलेलं आहे, आज इथे दिसतंय.
नाव पडलं. मग याच्या मागचा इतिहास बऱ्याचदा वेगवेगळ्या पद्धतीने सांगितला जातो, पण आज आपण मुर्डेश्वर संस्थानमध्ये मुलाखत घेतोय.
बरं,
या मुलाखतीमधनं नेमकं सत्य काय आहे, मुर्डेश्वर नाव का पडलं, अनेक चर्चा होत असतात, नेमकं प्रकार नेमकं काय नेमकं याच्या मागचं सत्य आहे ते तुम्ही सांगा.
याचे दोन प्रवाद आहे. आता प्रवाद कशी, कारण कसं आहे किंवा जो इतिहास आहे किंवा जे बोलत आलेले आहे आणि जे आपण ऐकत आलेलो आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारचा एक पहिला प्रवाद असा आहे की प्रभू रामचंद्र ज्यावेळेस वनवासात गेले, वनवासात गेले जाता येत असताना पिंपळगाव हरेश्वरला त्यांनी वाळूचं लिंग स्थापन केलं, तिथे पूजा केली आणि तिथून पुन्हा वरती इकडे वरती मुर्डेश्वरला आले आणि इथे वाळूचं लिंग स्थापन केलं. आणि वाळूचं लिंग स्थापन केल्यानंतर आपण कुठून आलो, हरिहरेश्वरापासून, हरेश्वर हरिहरेश्वर कुठे म्हणून मुरडून पाहिलं, म्हणून मुर्डेश्वर हे नाव पडलं. त्याचप्रमाणे दुसरा प्रकार अशा प्रकारचा आहे की ज्यावेळेस भस्मासूर शंकर भगवंताच्या मागे लागला आणि शंकर भगवंताच्या मागे लागल्यानंतर भगवंत ज्यावेळेस महिषासुराच्या पुढे पळत सुटले, पळत असताना नेवाशा या ठिकाणी मोहिनी रूपाच्या सहाय्यानं त्याचा नाश झाला. परंतु शंकर भगवंत इथपर्यंत पळत आले आणि मुरडून पाहिलं, म्हणून या ठिकाणी मुर्डेश्वर हे नाव पडलं. असे दोन प्रवाद आहेत.
हे जे दोन प्रवाद तुम्ही मला सांगितले की मुर्डेश्वर जे नाव पडण्यामागचे मुख्य दोन प्रवाद आहेत, यावर अजून काही संशोधन वगैरे चालू असेल सांगता येत नाही, तो काही शास्त्रज्ञांचा भाग आला.
हा हा सांगताय बा
आता पुढचा मी तुमच्याकडे येतो की आपण दरवर्षी आपल्या या संस्थानांतर्गत विविध प्रकारचे कार्यक्रम राबवतो.
होय
मगाशी तुम्ही मला सांगितलं दिंडी नावाचा एक प्रकार आपल्या वारकरी संप्रदायामध्ये मुख्य मानला जातो.
हो हो.
आपल्या संस्थानांतर्गत दरवर्षी किती दिंड्या नेल्या जात्या आणि त्या कशा नेल्या जात्या, कुठं कुठं नेल्या जात्या?
आपले इथून एक पैठणची दिंडी जाते नाथ महाराजांची, त्याचप्रमाणे दुसरी दिंडी जी जाते ती पंढरपूर पांडुरंगाकरता जात असते. बऱ्याच दिवसापासून ही दिंडी चालू आहे आणि ही दिंडी चालत असताना लोकसहकार्यातून, जनसहकार्यामधूनच हे सर्व दिंडी सोहळा चालत असतो. आणि या दुन दिंडी सोहळ्याला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे की ज्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचं रिकामपण होत नाही परमार्थाकरता, देखावेखी का होईना परंतु परमार्थाला एक प्रवृत्ती निर्माण याच्यापासून होते आणि माणसाची प्रवृत्ती जर बदल बदलली तर विशेष प्रकारचा असा आनंद मिळतो. ह्या दृष्टिकोनातून ही दिंडी सोहळा चालू.
आपल्या या मंदिराअंतर्गत दैनंदिन जे कार्यक्रम चालतात ते कशा पद्धतीचे असतात दररोजचे, त्याबाबत काय सांग?
रोज सकाळची साफसफाई झाल्यानंतर महादेवाची पूजा केली जाते. महादेवाची पूजा झाल्यानंतर मी स्वतः तरी रोज शिवमहिम्न घेतो आणि त्याच्यानंतर पाच सहस्रनामाचे पाठ घेतो आणि पाठ घेतल्यानंतर सर्व मंडळी जी आहे चहा पाणी घेतल्यानंतर दुपारी जेवणाला येतात.
आणि त्यानंतर संध्याकाळचं नियोजन कसं राहतं?
संध्याकाळची सुद्धा आरती होते. आरती झाल्यानंतर हरिपाठ होतो. हरिपाठ झाल्यानंतर पुन्हा मी सहस्रनामाचा पाठ घेतो आणि जेवणाला
आता विशेष श्रावण चालू आहे आणि श्रावण म्हणजे साधारणतः असं म्हटलं जातं की श्रावण म्हणजे महादेवाचा सर्वात आवडता महिना असं म्हटलं जातं.
ना हां.
मग श्रावण आहे, आपलं महादेवाचं मंदिर आहे, तर विशेष श्रावण महिन्यासाठी आपली काय तयारी असते?
विशेष श्रावण महिन्याकरता अशा प्रकारची तयारी असते की भगवंताची विशेष प्रकारची साफसफाई आणि साफसफाई झाल्यानंतर जे येणारे जे भाविक आहे त्या भाविकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये अशा प्रकारची व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला जातो की जेणेकरून जर कारण भक देवाला स्वतःच्या भक्तीपेक्षा त्यांच्या भक्ताची विशेष सेवा आवडते हे शास्त्र दृष्टिकोनातून आम्ही जाणतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही हा कार्यक्रम सतत चालू असतो. श्रावण सोमवारच्या दिवशी रोज समजा अभिषेक होतो. अभिषेक झाल्यानंतर सं जवळजवळ संध्याकाळपर्यंत कमीत कमी पंधरा ते वीस अभिषेक होत असतात. पंधरा वीस अभिषेक झाल्यानंतर रात्रीसुद्धा दहा पाच अभिषेक होता. कीर्तनसुद्धा चालूच असतं, प्रवचन चालू असतं, बोलणं चालू असतं. रोज ग्रंथ जो आहे श्रावण महिन्यामध्ये रोजचं वाचन चालू असतं. दहा वीस पाच पंचवीस लोक ऐकायला येतात. येणारे भाविक काही अर्धा तास बसतात, कोणी पंधरा मिनिट बसतात किंवा वीस मिनिट बसतात.
आता हा बाबा आता शेवटच्या प्रश्नाकडे जातोय.
आजच्या या मुलाखतीतनं समाजाला तुम्ही काय संदेश द्याल किंवा विशेषतः श्रावण सोमवार चालू आहे, महादेवाच्या भक्तांना काय संदेश द्याल?
बर, मी महादेवाच्या भक्तांना हा संदेश देईल की जेही सुखदुःख येत आहे, जे सुख येत असेल तेही आपल्या कर्मानुसार येतं आणि जे दुःख येत आहे ते दुःखसुद्धा आपल्या कर्मानुसार येत असतं. म्हणून दुसऱ्याला दोष देण्याची गरज नाही. फक्त आपलं कर्म जे आहे जेणेकरून चांगल्या प्रकारे होईल याची जाणीवपूर्वक आपण कर्म करण्याचा प्रयत्न करावा आणि जो जाणीवपूर्वक चांगलं कर्म करतो त्याला योग्य असं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणून श्रावण महिन्यात आपण कोणत्याही प्रकारचे अपशब्द बोलू नये. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये जेणेकरून आपल्याकडून परोपकार होईल अशा प्रकारचं वागावं, जेणेकरून दुसऱ्याला समाधान मिळेल अशा प्रकारचं वागावं, दुसऱ्याला त्रास होईल असं वागू नये. हाच श्रावण महिन्याचा खरा विधी आहे.
आज माझ्यासोबत होते परमपूजनीय मुर्डेश्वर संस्थानचे पीठाधीश श्री ओंकार अण्णा आणि अण्णाकडनं मी या मंदिराच्या मागची जी पार्श्वभूमी होती, अगोदरचा जो कालखंड होता त्या कालखंडात झालेले काही बदल व मंदिराअंतर्गत चालत असलेल्या विविध प्रकारच्या सेवा, दिंडी असेल, वारकरी कीर्तन असेल, कथा असेल, प्रवचन असेल तथा मंदिराच्या विविध नियमाबाबत मी अण्णांकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तथा या मंदिराअंतर्गत अण्णांनी सांगत असताना एक मोठा भाग सांगितला की तो आमच्यासारख्यांना अजूनही माहिती नाही की या ठिकाणी महाराष्ट्रात न झालेला असा एक मोठा यज्ञ देखील झाला होता. हा बऱ्याच लोकांना माहिती नसलेला भाग आहे आणि आजच्या या मुलाखतीतनं तो अनेक लोकांपर्यंत जाईल अशी मी अपेक्षा करतो. आणि अण्णांनी जो या मुलाखतीसाठी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल अण्णांचे धन्यवाद व्यक्त करतो. रामकृष्ण. असा एक फोटो एक फोटो बोला.